शेतकरी बंधूंनो, सोयाबीन पिकाच्या बाबतीत खतांचं व्यवस्थापन करताना आपण सुरुवातीला पीक पेरणीच्या वेळेलाच खतांचं व्यवस्थापन किंवा आपण खतांची मात्रा देत असतो, तर त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला आपला संभ्रम असतो की कोणतं खत किती टाकायचे. त्याच्यामध्ये दोन तीन पर्याय मी आपल्याला सांगणार आहे. फार मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी सोयाबीन पिकासाठी DAP याच खताचा वापर करतात. तर डी ए पीसाठी आपल्याला एका एक बॅग किंवा एक एकर सोयाबीनसाठी एक बॅग DAP या खताचा वापर करायचा आहे, पण त्याचबरोबर त्याच्यासोबत वीस किलोग्राम पोटॅश प्रति एकर एवढा वापर करायचा आहे. सरासरी डी ए पीसोबत पोटॅश वापरला जात नाही, त्यावेळेला आठवण ठेवा की पोटॅश देखील डी ए पीसोबत वापरायचे. दुसरा खूप चांगला पर्याय आहे वीस वीस शून्य तेरा, ज्याच्यामधून आपल्याला सल्फरची देखील मात्रा त्यासोबतच दिली जाते आणि त्याकरिता प्रति एकर अडीच बॅग वीस वीस शून्य तेरा हे खत द्यायचं आहे आणि त्याच्यासोबत अर्धा बॅग Urea या प्रमाणामध्ये आपल्याला खतांची मात्रा द्यावी लागेल. तिसरा पर्याय हा सरळ खतांचा आहे, कमी खर्चाचा आणि सरळ खतांचा. यामध्ये अर्धा बॅग Urea, तीन बॅग सिंगल सुपर फॉस्फेट आणि अर्धा बॅग किंवा वीस किलोग्राम पोटॅश या तिन्ही खतांचं मिश्रण करून पेरणीच्या वेळेलाच द्यायचं आहे. आणखी एक बाब मला इथे या, या ठिकाणी सांगायची आहे की सोयाबीन पिकासाठी हे तेलबिया पीक आहे, याच्यामध्ये सल्फरयुक्त खतांची फार मोठी आवश्यकता आहे, त्याचा खूप चांगला फायदा आढळून येतो. त्यासाठी जर सल्फरयुक्त खत किंवा सिंगल सुपर फॉस्फेट किंवा वीस वीस शून्य तेरा जर वापर नाही केला तर प्रति एकरी आठ किलोग्राम सल्फरचा आपण वापर करू शकता. आणि दुसरी महत्त्वाची बाब सोयाबीनकरिता आपल्याला सोयाबीनसाठी पीक लागवड झाल्यानंतर पिकांच्या मुळावर गाठी तयार होतात, त्याच्यामध्ये नत्र तयार करण्याचं काम चालतं आणि म्हणून नंतर पिकाला नत्राची गरज नसते. त्यामुळं कृपया एक महिन्याच्या नंतर सोयाबीन पिकासाठी कुठल्याही प्रकारे Urea चा वापर जमिनीतून करायचा नाही. पिकाची जर वाढ समाधानकारक नसेल तर आपण फवारणीतून देऊ शकता, परंतु जमिनीतून सोयाबीनला Urea नंतर लागवड झाल्यानंतर पेरणीनंतर कधीही द्यायचा नाही.